तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळ सकाळी जी आहे ती झाडं झुडपांपासून सुरुवात केली होती मी आणि वातावरण बघा किती थंडीचं होतं आणि म- मस्त असं हिरवं हिरवं जेव्हा सकाळी दिसतं ना ते खूप छान वाटतं. आणि हे इथे ना ते ढोरांना ना चारा रचून ठेवला आहे, त्याच्यामुळं ते थोडंसं डिस्टर्ब करतं आहे अशा वातावरणाला. तर जाऊ दे बघा का त्या दिवशी आपण जी बोळक्यांमध्ये लावले होते ना झाडं ते किती छान आता ना फुटले मस्त. तर त्यांना सगळ्या झाडपान झाडं झुडपांना आहे ना मी पाणी दिलं. आणि हे बघा किती म्हणजे ना ते धुकं किंवा मग त्याला आम्ही तर बादड बोलतो, आता बऱ्याच जणींकडं वेगवेगळं धुकं कोणी काय कोणी काय बोलतं, पण इकडं जे आहे ते बादड बोललं जातं. <clears throat> तर हे बघा इथे ना त्या दिवशी रविवारी ज्या तुरीच्या शेंगा तोडून आणल्या होत्या ना तर त्या आज म्हणजे काल पण ठेवल्या होत्या मी टबामध्ये, पण म्हटलं आज आहे ना थोडंसं कागदावर टाकून म्हणजे ना थोडे जास्त लवकर वाळतील. आणि श्रेयांची आणि खुशीचे बघा अशी काहीतरी गडबड चालूच राहते प्रत्येक कामामध्ये. तर मग आहे ना इथं त्या टपातल्या शेंगा आहे ना तर त्या बाज याच्यावर वतून घेतल्या आणि पसरून दिले मस्त पैकी, कारण आहे ना मोकळ्या जर असल्या ना थोडं जास्त ऊन लागतं. आणि श्रेयांश ना हे बघा डायरेक्ट आहे ना रस्त्यावर पळतो, म्हणजे ना त्याला म्हणजे प्रत्येक कामामध्ये आवरावंच लागतं जर बाहेर आलं तर. मग थोड्या वेळ त्याला घेऊन उन्हात उभी राहिली आणि घरातले कामं पडले होते तर त्यांना म्हटलं चला घरामध्ये आता, कारण बाहेर उभं राहून काही कामं व्हायचे नाही. आणि त्यानंतर मग घरात गेले, थोडं वेळ घरातले कामं आटपले आणि त्यानंतर मग थोडेसे आठ साडेआठ नऊ वाजता ना बाहेर आलो होतो. मामा मामी येल होते त्याच्यामुळे. तर ते बघा हा आहे ना डायरेक्ट रस्त्यावर पळायला लागला होता आणि अशी डोकी टोपी ना असं डोक्यावर टाकून घ्यायचा आणि चालायचं, म्हणजे त्याला असं टोपी घालायला वाटायची पण त्याला घालता येत नव्हती. त्याच्यामुळं मग मामा ते येल होते त्याच्यामुळं मग बसले थोड्या वेळ बाहेरच आणि त्याला मी घरात चाल म्हणत होते पण तो दरवाजापर्यंत जायचा आणि तिथून परत रस्त्यावर पळायचा. तर हे बघा कशी ना डोक्यावर टोपी ठेवून घेतो आणि ती केस छोटे असल्यामुळे ती टोपी ना चिटकून राहायची त्याच्या डोक्याला. तर आता इथं आला होता शेंगाना सांडवायला, म्हणजे काही ना काही असे कामं वाढवे कामं आहे ना त्यांची चालूच राहते. तर मग त्याच्यामुळं खूप असं आवरून त्यांना आहे ना सगळं सांभाळून करावं लागतं. आता जोपर्यंत पोरी राहते ना तोपर्यंत काही वाटत नाही, कारण मग त्यांच्यासोबत खेळतो आणि लक्ष देतात ते, त्याच्यामुळे मग मला पटापटा आवरून घेता येतं तितक्या वेळात. पण दहा नंतर जे आहे ते मग राहिलेले काम मग मग त्याला खूप म्हणजे एक तासाचं काम जर असलं तर मला दोन तीन तास लागते. नाही बघा रस्त्याची किती मधोमध जाऊन उभं राहतो आणि गाड्या आहे ना सारख्या चालू राहत, त्याच्यामुळे भीती पण वाटते. तर मग आता.
हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे बघा श्रेयांश ना आता झोपलाय, म्हणजे बराच वेळ झाला माझे धुणं भांडे आवरच तर तो झोपलाय आज. आणि उठल बहुतेक, कारण त्याची चळवळ चालू झाली आहे. म्हणजे कालचा ब्लॉग मी टाकलाय तो, तर त्या ब्लॉगमध्ये मी असं बोलले होते की आता हप्ताभर मी एकटीच राहणार आहे. तर त्याच्यात आहे ना ता एक ताई आहे, तर त्यांना असं वाटलं की बा मी असं बोलते की आता एकटीभर हप्ताभर मी एकटीच राहणार आहे, घरी कोणीच नाही. तर तसं नाही, आणि बऱ्याच जणांना वाटू पण शकतं, कारण मी बोललीच तसं होती, कारण मी आता एकटीच राहणार आहे हप्ताभर असं. तर एकटी राहणार आहे असं म्हणण्याचा अर्थ म्हणजे आता ताईन मी बाजूबाजूला राहते, हे तुम्हाला बघितलंच असेल तुम्ही ब्लॉगमध्ये. दोन श्रेयांश उठला होता, तर ताईन मी बाजूबाजूला राहते हे तुम्हाला माहीतच आहे, ब्लॉगमधून बघतात तुम्ही. तर एकटीच राहणारे म्हणजे आता ह्या घरामध्ये मिस्टर आणि मी राहते आणि आमचे दोन मुलं. तर आता हप्ताभर म्हणजे मी एकटीच दिसेल, मिस्टर काही दिसणार नाही आणि दोन्ही मुलं, असं माझा म्हणण्याचा उद्देश होता. पण बरोबर आहे, त्यांनी कमेंट केली ती पण बरोबर आहे, असं काही नाही, मला राग नाही आला, पण दुसरं कोणी अशी कमेंट करू नये म्हणून मी ह्या ब्लॉगमध्ये सांगते की एकटी दिसेल म्हणजे हप्ताभर मिस्टर दिसणार नाही, मी एकटीच दिसत जाईल. आणि सासरे जे आहे ते बघा तिथं माझे सासरे आहे ते, आणि सासूबाई दिंडीमध्ये गेले, मिस्टर आणि सासूबाई गेले. तर घरी मी, माझी जाऊबाई, माझ्या जाऊबाईचे मिस्टर आणि माझ्या मिस्टरांचे आणखीन एक चुलत भाऊ आहे, तर ते आम्ही असे तिघंजणं, म्हणजे शेजारी त्यांचं घर आहे, तर आम्ही असे आहे इथं. आणि ह्या घरामध्ये किंवा ह्या खोलीमध्ये मी एकटीच राहणार आहे असं माझं म्हणण्याचा उद्देश होता. बाकी तसं काही हे नाही. आणि बरोबर आहे त्यांचं म्हणणं, कारण आजकालच्या जगामध्ये ना सगळे चांगलेच वा भावनाने बघतात किंवा मग सगळ्यांची भावना चांगलीच आहे असं काही नाही आहे. म्हणजे ह्या सोशल मीडियावर आहे ना काही सांगणंसुद्धा चुकीचं आहे, तर हे त्यांचं बरोबर आहे. त्याच्यामुळे मला काही रागविग नाही आला बरं का ताई. आणि कमेंटला रिप्लाय नाही दिला मी तिथं, कारण म्हटलं प्र प्रत्येकाला तिथं रिप्लाय दिल्यापेक्षा आहे ना आपण याच्यामध्ये सांगून देऊ, म्हणजे एक डाऊट क्लिअर होऊन जाईल. आणि असं काही नाही आहे, हाय भरपूर आहे आमच्या घरी, भरपूर मोठी फॅमिली आहे आमची. तर ह्या साईडनं दोन घर आहे, पुढं एक घर आहे आमच्या, आणि तिथं भरपूर जण आहे इथं माझ्या जोडीला पण. आणि जे जाऊबाई त्या जे आहे त्या संध्याकाळी माझ्याकडेच येतात झोपायला, तर त्याच्यामुळं मग ते पण टेन्शन नाही घाबरायचं. आणि thank you ताई, तुम्ही माझी एवढी काळजी केली त्याबद्दल. आणि खरंच वाईट नका मानून, मला राग नाही आलेला, फक्त मी एक कमेंटला उत्तर तिथं द्यायचं तर इथं दिलेलं आहे. तर चला, तर इथे ना संध्याकाळी ताई चांदवडला गेल्या होत्या बाजार आणायला. म्हणजे दररोज कसं आहे, आता दररोज दाखवायत नाही दाखवत मी दररोज दररोज त्यांना, मी फक्त माझं माझं जे काम आहे तेच दाखवते. मी जास्त कोणाला घरातलं म्हणजे दाखवत नाही, कारण घरी कोणी नसतंच. मिस्टर म्हणजे मिस्टर आणि मीच दिवसभर घरी राहते. ताई म्हणजे मी ताईंचे जे मिस्टर आहेत तर ते कंपनीत कामाला जातात, त्याच्यामुळे मग ते काही दुपारपर्यंत राहते नाही. आणि त्याच्यानंतर मग ताई शेतामध्ये कामाला जात्या, त्याच्यामुळं मग त्या दिवसभर दिसते नाही, त्याच्यामुळं मी यांना काही घेत नाही, म्हणजे घेत नाही म्हणजे दाखवताच येत नाही, कारण सकाळी त्यांची आवरायची घाई राहते, माझी आवरायची घाई राहते, आणि त्याच्यामुळे मग कशाला डिस्टर्ब करायचं. आणि संध्याकाळी पण थकलेलं राहतं माणूस, दिवसभर शेतात काम करायला राहतं, त्याच्यामुळे मग मी पण संध्याकाळी जास्त काही जात नाही तिकडं. तर मग आज तर दुपारीच घरी आल्या होत्या आणि बाजारला गेल्या होत्या.
तर मग तिकडून आहे ना आम्हाला म्हणजे माझ्या पुतणीला, खुशीला आणि मला पावडे आणले होते त्यांनी. तर मग तेच खायला बोलवलं होतं म्हणून मी गेले होते आज. आणि मग मी शूट केलं सर, असं काही नाही आहे की बाबा त्या म्हणजे दाखवलं मी, आज काही नाही. आज होता टाईम आणि आज त्या पण असं म्हणजे थोड्याशा फ्री होत्या किंवा मग त्यांना कामाचं लोड नव्हतं, त्याच्यामुळं मग मी शूट केलं. आणि हे बघा, हे त्यांनी ना भाजीपाला काही त्यांना कानातले वगैरे आणले होते, म्हणजे त्यांना आव आवडतं आहे असं घालायला, त्याच्यामुळं मग त्यांनी आणलं होतं. आणि त्यानंतर या ज्या संत्र्या गोळे भेटतं बघा, तर त्या आवडतात, त्याच्यामुळं मग त्या पण आणल्या होत्या. आणि मग पावडे खाल्ले, त्याच्यानंतर मग ह्या गोळ्या ज्या आहे तर त्या देत होत्या की भारी लागते म्हणे, इतकी आंबट होती ती गोळी. त्याच्यानंतर मग भत्ता आणला होता, मग त्या म्हणे भत्ता सोड, भत्ता खाऊ. तर इकडं मी भात म्हणजे शेंगदाण्याची भाजी आणि भात करणार होती मी, तर भात शिजवला होता मी, पण त्या बोलल्या का काही करू नको म्हणे, मी खिचडी करू राहिले, मग नको करू म्हणे, तो भात शिजवला तो जाऊ दे राहू दे सकाळी खाय, मग इकडंच ये जेवायला. तर मग मग मी काय ब भाजी केली नाही. मग ती इथं त्या खिचडीचं मटेरियल चिरत होत्या आणि त्या म्हणे मटेरियल नको दाखवू, एखादं म्हणशील का बा एवढं तिघां लोकांसाठी एवढं मटेरियल, तर त्यांना जास्त मटेरियलची भाजी आवडती, तर मग त्याच्यामुळं मग एवढी कोथिंबीर आणि ते चिरत होते त्या. त्यानंतर मग इथं भत्ता चिर
वराळ्यातलेच ना भाऊ? खानदेश, जळगाव जिल्हा. हा ना.
तर आत्ता आहे ना दोन ब्लाऊज शिवले मी आज, म्हणजे आज नाही, एक काल शिवलं होतं आणि एक आज शिवलं आहे. तर दाखवते मी तुम्हाला कसे शिवले. म्हणजे आज म्हणजे काही एवढे म्हणजे बऱ्यापैकी आधीपेक्षा खूपच चांगले येत आहे. तर चला दाखवते तुम्हाला मी कसे शिवले आजचे दोन ब्लाऊज. हे बघा असं पद्धतीने एक शिवलं आहे, हा प्रिन्स कट घेतला आहे आणि याला आहे ना म्हणजे अजून म्हणजे परफेक्ट साईजवर आणायचं आहे, टिपा मारावं लागतील. पण शिलाई वगैरे जी आहे ती भारी आली आहे. म्हणजे पर्सनली मला आवडलं आहे आजचं माझं जे ब्लाऊज म्हणजे मी शिवलेलं. तर अजून आहे ना टिपा वगैरे मारायचे, याला फिट करायचं आहे आणि हुका पण लावायचे आहे. तर कसं आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि दुसरं एक दाखवते. तर हे बघा हे एक दुसरं आहे. तर हे ना कटोरी साईज घेतलं आहे. तर हे बघा कसं वाटतं नक्की, दोन्ही ब्लाऊज कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि याला हुका बिका लावले मी आणि म्हणजे मापावर पण घेतले, ज्या मापाचं शिवलं होतं मी त्या. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच, कारण खूप मोठे होऊन जाते आणि मग ते स्किप करून करून बघा बघतात तुम्ही, तर त्याच्यापेक्षा आहे ना मग छोटेच ब्लॉग बरे. तर मग त्याच्यामुळं आजचा ब्लॉग जो आहे तो एवढाच होणार आहे. तर जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया उद्याच्या एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.